बलात्कारी असा असतो का की मला बलात्कारी व्हायचा, मी आज बलात्कार केला, आता चार दिवसांनी मला परत गरज वाटते मी बलात्कार करतो, पुन्हा दोन चार दिवसांनी मला गरज वाटते मी बलात्कार करतो, असं आहे नाही ना.
ना.
बलात्कार हे जसं इतर चुकीचे मार्गांचं प्रोफेशन म्हणून त्यांनी ठरवलेलं असतं तसं कोणी ठरवलेलं नसतं. मुलं काही माहीत नसल्यामुळे गुन्हेगार बनतात. गुन्हा हा त्यांचा हेतू नसतो की, पण त्यांच्या अज्ञानातून घडतो. बलात्काराला जाहीरपणे फाशी द्या, भर चौकात फाशी द्या, त्याचं लिंग छाटा, अजून काही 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 सुचवलं जातं. हीच व्यक्ती ज्या वेळेला घरात येते किंवा घरात येईल त्या व्यक्तीला माहीत आहे का, तो पुरु हे घरातला मोठा पुरुष आहे, त्याला हे माहीत असतं का की माझाच मुलगा माझ्याच मुलीचं लैंगिक शोषण करतोय? किंवा तो मुलगा तरुण मुलगा आहे, त्याला घरी आल्यावर असं कळलं की माझेच वडील आहे ते माझ्याच बहिणीचं लैंगिक शोषण करतात, ते माझे काका आहेत किंवा माझे मामा आहेत, त्यावेळेला ते ती तीच भूमिका असेल का की यांना आता भर चौकात फाशी द्या. तुम्ही जेवढी कठोर शिक्षा कराल तेवढ्या कठोर पद्धतीने मुलींचे जीव घेतले जातील. बलात्काराची कारणं काय आहेत, बलात्कार करणाऱ्यांच्या मानसिकतेची कारणं काय आहेत, त्या घटना कशा कशा पद्धतीने घडतात, ह्याचा एक फार मोठा अशी मांडणी असायला पाहिजे आणि ती होत नाही समाजात. सेक्स एज्युकेशन हा शब्द न वापरता आपण वेगळ्या पद्धतीने हाच मुद्दा घ्यायला पाहिजे, कारण ते सेक्स पुरतं नाही आहे, त्यातून होणारा अर्थ एका मर्यादित अर्थापुरता आहे, पण तो व्यापक विषय म्हणून तसाच व्यापक हा शब्द त्याला द्यायला पाहिजे. आपल्याकडे मुळात काय शिकवायचं काय नाही शिकवायचं ठरवण्याचं यंत्रणा काय आहे, तर त्यातले तज्ज्ञ त्याच्यावर भाष्य करत नाहीत. तज्ज्ञ सुचवतात, पण निर्णय घेणारी जी मंडळी आहेत त्यांचा त्यांच्याशी काही संबंध नसतो.
नमस्कार, मी रेश्मा youthkattaवर गोष्ट पुस्तकांची या कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, सध्या परिस्थिती पाहता महिला सुरक्षित राहणं किती गरजेचं आहे हे आपल्या लक्षात येतं आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी विविध पद्धतीने वेगवेगळ्या परीने प्रयत्न केले जात आहेत आणि या जी माणूस म्हणून जगण्याची तत्त्व आहेत ती अधोरेखित करणारं किंवा जी तत्त्व आणि मूल्य आहेत ती अधोरेखित करणारं जे पुस्तक आहे ते जेंडर डेंजर बॉक्स हे पुस्तक आहे. आज आपल्यासोबत महेंद्र उपस्थित आहे. पुस्तकाचं नाव ऐकताना तुम्हाला जेंडर डेंजर बॉक्स ऐकल्यानंतर अनेक प्रश्न पडतील, हो ना? पडलेच असावेत. यासाठीच आज आपल्या भेटीला महेंद्र आलेला आहे. महेंद्र एक शिक्षक असून सामाजिक संघटनेसोबत खूप उत्कृष्टपणे काम करतोय. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये तो सक्रिय कार्यकर्ता आहे. तसेच पुरुष भान संवाद मंच येथे तो संस्थापक म्हणून सुद्धा काम करतोय. महेंद्र, तुझं या कार्यक्रमामध्ये खूप मनापासून मी स्वागत करते. महेंद्र, मला तुला पहिलाच प्रश्न विचारा असा वाटतो, जे पुस्तक तू लिहिलेलं आहेस जेंडर डेंजर बॉक्स, हे पुस्तक तू लिहिता म्हणजे त्याची सुरुवात कशी झाली, लिहावंसं हे तुला का वाटलं?
Thank you Reshma, तू याच्या निमित्ताने या विषयावर म्हणजे या पुस्तकाच्या निमित्ताने चर्चा घडवतेस त्याबद्दल thank you. मुळातच कसं आहे, लहानपणापासून समतेच्या वाटेने विचार करावा असं मला छान वातावरण मिळालं. त्यामुळे या विषयावर आपल्याला काम करायचं हे सुद्धा अगदी लहानपणापासूनच विचार करत आलो.
ज्यावेळेला मी महाराष्ट्र अनिसमध्ये काम म्हणजे काम करायला लागलो आणि नंतर माझा फोकस चळवळीत काम करताना सुद्धा जेंडरला धरून जे जे मुद्दे आहेत विशेषतः तरुणाईचे त्या संदर्भानेच काम करणार राहिलेलं आहे. आणि मग हे करताना मग स्त्री पुरुष समतेची मांडणी असेल किंवा वयातीतना असेल किंवा प्रेम आकर्षण हिंसा असेल, जोडीदाराची विवेकी निवड असेल, हे सगळ्याचा ना जेंडरशी संबंध होता, स्त्री पुरुष समतेशी संबंध होता.
येस.
आणि मग त्यानिमित्ताने जो तरुणाईशी संवाद व्हायचा ते असेल किंवा मग कार्यकर्त्यांशी बोलताना सुद्धा जे जाणवायचं ते असेल, अनेक गोष्टी ना समतेच्या आपल्याकडून मिस होतात. म्हणजे त्या पुस्तकाची सुद्धा आपली लाईन हीच आहे की तुम्ही विषमता शोधाल त्यावेळेला समतेच्या वाटेने प्रवास सुरू कराल, बरोबर आहे.
येस.
पण ही विषमता शोधायची कुठेतरी राहून जाते. हा, आपण समाजाच्या प्रश्नांवर बोलतो पण माझ्यामध्ये काय, माझ्या आजूबाजूला काय, कळत न कळत माझ्याकडून काय घडते की माझ्या बाबतीत समोरच्याकडून काय घडते हे आपल्या लक्षातच आलेलं नसतं. मग हे जे मुद्दे आहेत, रोजच्या जगण्यातले मुद्दे आहेत, ते प्रश्न म्हणून वाटलेले नाहीत की ते विषमता म्हणून आपल्याला वाटलेलेच नसते. त्याच्यावर बोललं गेलं पाहिजे, सांगितलं गेलं पाहिजे, असं कुठेतरी डोक्यात आलं. आणि मग पुस्तकाचा विचार खरा म्हणजे डोक्यामध्ये आधी नव्हताच, पण म्हणजे ब्लॉग लिहायला घेतला, एक एक लेख लिहित गेलो, जसं डोक्यात येईल तसं लिहायला सुरुवात केली आणि मग लक्षात आलं हे बऱ्यापैकी एकत्र होते सर्व आणि एकमेकाशी जोडलं जाते एकाच मुद्द्याला धरून, तर आपण मग त्याच्यावर पुस्तक काढूया असं पुढे ठरलं आणि मग ते पुस्तक निघालं. मुद्दा हाच होता की रोजच्या जगण्यातल्या गोष्टी आपण जसं आपल्याला जाणवतात ते इतरांपर्यंत आपण पोचूया. पट्टील नाही पट्टील हा मुद्दा वेगळा राहिला, पण त्याच्यावर चर्चा तर व्हायला पाहिजे आणि त्यातूनही घडलेलं आहे.
येस, आता तू बोललास बरोबर की लोकांना पटतील की नाही पटतील, पण जेव्हा तू हे पुस्तक प्रकाशित केलंस तेव्हा लोकांच्या काही प्रतिक्रिया होत्या किंवा तू शिक्षक म्हणून जेव्हा काम करतोस तुझ्या विद्यार्थ्यांच्या काही प्रतिक्रिया होत्या, हे ऐकायला जरूर आवडेल.
प्रतिक्रिया मिळाल्या आणि ते छान मिळाले असंच म्हणता येईल, कारण मला असं अपेक्षित होतं कदाचित याला विरोध करणाऱ्या प्रतिक्रिया जास्त येऊ शकतात, त्या असतीलही पण ते पोचलेल्या नसतील. पण एक गट होता, म्हणजे मी जरी तरुणाईला डोळ्यासमोर ठेवून लिहिण्याचा प्रयत्न असला तरी ज्येष्ठांकडून सुद्धा मिळाले आणि ते छान होत्या. म्हणजे अशा पद्धतीच्या होत्या प्रतिक्रिया काहींच्या की आम्ही काम करतोय किंवा आम्ही हा विचार करतोय पण इतक्या बारीक बारीक मुद्द्यांचा विचारच केलेला नव्हता. आपण जे रोज जगतोय त्यात हे असंही असू शकतं असं आम्हाला कळलेलंच नव्हतं. असा एक प्रतिक्रियांचा गट होता जो अनुभवी लोकांचा होता. तर तरुणाईकडून आलेल्या प्रतिक्रिया जास्त मला महत्त्वाच्या वाटतात की आम्ही याचा विचारच केलेला नव्हता, की आम्हाला हे कळलेलंच नव्हतं. काही मंडळी अशी होती की कळत होतं पण नेमक्या शब्दात काय आणि कसं मांडायचं हे कळलेलं नव्हतं, किंवा ह्या ज्या या या बाजू असतात ह्या सुद्धा समजलेल्या नव्हत्या आणि त्या आत्ता आम्हाला कळलेल्या आहेत, तर त्याच्यावर आम्ही आता विचार करायला लागलेले आहेत. म्हणजे मुद्दा हाच आहे की उद्देशच हा होता की विचार करायला पाहिजे आपण, बरोबर आहे. आणि तो विचार करण्याची प्रक्रियेच्या संदर्भातल्या तरुणांच्या येणाऱ्या प्रतिक्रिया मला जास्त महत्त्वाच्या होत्या की आम्ही याच्यावर विचार करतोय, की आम्हाला हे कळलेलं आहे की आता कसं मांडायला पाहिजे, म्हणजे इतरांपर्यंत कशा काय पद्धतीने पोहोचवायला पाहिजे. आणि हे जास्त इम्पॉर्टंट होता. जो उद्देश होता तो कुठेतरी त्या पुस्तकाच्या माध्यमातून म्हणजे आलेल्या प्रतिक्रियांवर तरी जाणवतं की आपण त्या वाटेवरून प्रवास करतोय.
येस. आता तू जसं सांगितलंस ना, पुस्तक मी सुद्धा वाचलेलं आहे, त्याच्यामध्ये ना तो स्त्री पुरुष समानता याला घेऊन तू बरंच लिहिलेलं आहेस. तर आपण समाज म्हणून स्त्री पुरुष समता राबवण्यासाठी म्हणजे ते अंमलात आणण्यासाठी ॲक्च्युअल बघ लिहिलेलं असेल किंवा वाचलेलं असेल हे इम्प्लिमेंट करताना ना खूप कसरत लागते असं मला वाटतं. तर आपण समाज म्हणून स्त्री पुरुष समतेसाठी काय करायला हवं हे ऐकायला मला आवडेल.
हां, अगदीच. म्हणजे मुळातच आपण जे म्हटलेलं आहे त्याच पद्धतीने पहिलं आपल्याला शोधायला पाहिजे. हां, आपण समाजाचं निरीक्षण करतो, समाजासाठी काहीतरी सांगायला जातो, आपण काय करायला पाहिजे ह्याच्यावर बोलतो. मी काय करेन किंवा माझ्याकडे काय आहे, मा-, काय माझ्यामध्ये काय प्रॉ-, असू शकतो का कमी, ह्याचा आपण विचार केलेला नसतो. हे पुस्तक जे आहे ते व्यक्तिगत तुमच्या आयुष्यावर बोलणार आहे, व्यक्तिगत तुमच्या विचारावर बोलणार आहे, व्यक्तिगत तुम्हाला तुमचा विचार करायला लावणार हे पुस्तक आहे. सामूहिक असं नाहीच आहे. समाज म्हणून आपण काय करायला पाहिजे किंवा एक संघटन म्हणून आपण काय करायला पाहिजे असं त्यामध्ये अपेक्षितच नाही आहे. मुळात पहिला टप्पा हाच आहे की मला जर विषमतेवर काम करायचं आहे, स्त्री समतेवर काम करायचं आहे, तर मला पहिले विषमता शोधता आली पाहिजे.
हम्म.
मग ती विषमता माझ्या आजूबाजूला घडणारे, माझ्यामध्ये घडणारे, समाजामध्ये घडणारे कुठे, ते विषमतेचे मुद्दे काय आहेत ते जर तुम्हाला कळलं तर तुम्ही पहिलं स्वतःवर काम करणार आहात. म्हणजे मला हे काढून टाकायचं हे पहिलं कळलं पाहिजे. मला काही रुजवायचा हा नंतरचा मुद्दा आला. आपण समाजाचा विचार करताना समाज हा अनेक घटकांचा आहे. म्हणजे मी म्हणजे समाज आहे, तू म्हणजे समाज आहोत. आपण सगळे एकत्र येतो तेव्हा समाजाची व्याख्या तयार होते, बरोबर आहे.
Yes, yes.
मग त्यामधला माझा रोल जर मला कळला प्रत्येकाला, मी सामूहिक काहीच सांगत नाही, माझा रोल मला कळला पाहिजे की मला काय काढून टाकायचं आहे आणि मला काय स्वीकारायचं आहे. हं, त्या पद्धतीने पहिले ते विचारसरणीमध्ये असायला पाहिजे, नंतर ते कृतीमध्ये असायला पाहिजे. हा प्रत्येक घटकाने जर विचार केला तर समाज म्हणून माझं काम सुरू होतंय. ते मी वेगळं समाजासाठी काही करायचं गरजेचं राहत नाही. अर्थात ज्यांना ते शक्य आहे ते त्यांनी त्या पुढल्या टप्प्यावर जायचं, पण हा पहिला टप्पा तर आपण प्रत्येकजण करू शकतो. म्हणजे जनरली लोकांचं असंच म्हणणं असतं की मला ना हे पट्ट्या, मला ना ह्याच्यावर काम करावंसं वाटतं, पण ना माझ्याकडे वेळच नसतो, कधी करणार, असं असतं तसं असतं, वेगवेगळी कारणं देत असतो आपण.
हम्म.
मला माझ्यावर काम करण्यासाठी कुठलं कारण देता येते, तिथे सुद्धा कारणं तयार असतात. मला पटते, मला असं वाटतं मी माझ्यामध्ये हे बदल केले पाहिजे, पण आणि मग तिथे कारणं सुरू होतात. आपण हे म्हणतोय की तुम्ही स्वतःसाठीचे ते कारणं बाजूला काढा, समाजासाठी वेळ नका देऊ, इतरांसाठी देऊ नका. तुमच्यामध्ये झालेला बदल म्हणजे तुम्ही समाजाचा एक घटक म्हणून तुम्ही एक स्वतःमध्ये केलेला बदल म्हणजे समाजामध्ये झालेला बदल आहे. तर तुम्ही पहिलं स्वतःला समजून घ्या, स्वतःच्यातलं जे न चुकीचं वाटते किंवा जे विषमतावादी आहे ते काढून टाका आणि तिथे समतावादी काय निर्माण करता येईल याचा प्रयत्न करा आणि जमलं तर इतरांना सांगण्याचा प्रयत्न करा. इतकं साधं सोपं मला सांगावंसं वाटतं.
ओके, तर महेंद्र तो खूप छान पद्धतीने सांगतोय की आपण सुरुवातीलाच आपल्या स्वतःपासून सुरुवात करायला हवी. समाज बदलत नसतो, तो स्वतःलाही बदलावं लागतं त्यासाठी. आणि पुढील प्रश्न महेंद्र असा आहे की आपल्याकडे आपल्या समाजात सेक्स एज्युकेशनवर अजूनही सेक्स एज्युकेशन दिलं जात नाही, तर त्यावर तुला काय वाटतं की सेक्स एज्युकेशन का महत्त्वाचं आहे किंवा देणं गरजेचं आहे?
अत्यंत महत्त्वाचं आहे ना, म्हणजे आपण ज्या आधारावर जगतो त्याचंच आपण नॉलेज देत नाही आहोत. आपल्याकडे आपण सेक्स एज्युकेशन शब्द वापरतो, तिथे जरा गडबड होते. मुळातच वयात येताना होणारे शारीरिक, मानसिक आणि भावनिक बदलांचं ते शिक्षण आहे, बरोबर आहे. हे आपले ऑर्गन डेव्हलप होतं ते फक्त सेक्ससाठी होत नाही ना, अनेक गोष्टींसाठी आहे ते महत्त्वाचे शरीराचा भाग. आणि शरीरात होणारे बदल हे सुद्धा तुमच्या सगळ्या कृतींवर परिणाम करणार आहे, तुमचे मानसिक आणि भावनिक बदल. ते फक्त सेक्स पुरते मर्यादित आहेत का, तर नाही आहेत.
नाही, बरोबर.
तर आपण असं म्हणूया, शरीरा शरीरात होणाऱ्या बदलांचं शिक्षण, मग ते भावनिक, शारीरिक, मानसिक सगळ्या पातळीवरचं असेल आणि ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते आपल्याकडे दिलं जात नाही. आपल्याकडे मुळात काय शिकवायचं काय नाही शिकवायचं ठरवण्याचं यंत्रणा काय आहे, तर त्यातले तज्ज्ञ त्याच्यावर भाष्य करत नाहीत. तज्ज्ञ सुचवतात, पण निर्णय घेणारी जी मंडळी आहेत त्यांचा त्यांच्याशी काही संबंध नसतो.
हम्म.
म्हणजे याला विरोध करणारे कोण आहेत, तर धार्मिक, सामाजिक, सॉरी जातीय घटक असतात, ते याला विरोध करत असतात. निर्णय घेणारे जे आहेत त्यांचा हे अभ्यासाशी काही संबंध आलेला नसतो. म्हणजे ते सेक्स संदर्भातल्या, आपल्या शरीरात होणाऱ्या बदलांसंदर्भातल्या, इतर गोष्टींसंदर्भातलं कुठलेही शास्त्रीय नॉलेज त्यांच्याकडे नसतं, ज्यांना आपण लोकप्रतिनिधी म्हणूया. आणि मग ते कोणाच्या दबावाला बळी पडतात, तर अशा संघटना ज्या असतात, ज्या धार्मिक आणि जातीय वगैरे असतात, ज्यांचं नियंत्रण असतं त्यांच्या त्यांच्या याला बळी पडत असतात, याला दबावाला, आणि मग त्या माध्यमातून ते निर्णय घेत असतात. मुळातच आपल्याकडे अभ्यासगट आहेत ना, म्हणजे शरीरशास्त्रावर अभ्यास करणारे आहेत, मानसशास्त्रावर अभ्यास करणारी तज्ज्ञ मंडळी आहेत, भावनिक बदलांवर काम करणारी तज्ज्ञ मंडळी आहेत, त्यांच्या सल्ल्याने शासनाने निर्णय घ्यायला पाहिजे. ते आपल्याकडे घडत नाही आणि मग अशा गोष्टी बाजूला पडतात. तुला माहिती आहे का, आपल्या व्यक्तिगत आयुष्यासाठी आपल्या शरीराचं ज्ञान आपल्याला असणं गरजेचं आहे.
येस, बरोबर.
आपल्या भावनिक होणारे बदलांची कारणं काय ते आपल्याला समजणं गरजेचं आहे.
हम्म.
आपल्या मानसिक बदलांची कारणं आपल्याला समजणं गरजेचं आहे. ती सांगणं हे चूक कसं असू शकतं, आणि ती सांगितलीच गेली पाहिजे ना व्यवस्थेतून. म्हणजे आपल्याकडे अशी सिस्टीमच नाही की तुमच्यामध्ये होणारे बदल काय आहेत किंवा तुमच्या वर्तणुकीतले बदल काय आहेत हे सांगण्याची एकीकडे व्यवस्थाच नाही, आणि मग त्यातून काहीतरी घडतं त्यावेळी आपण ब्लेम करायला मोकळे होतो. पहिला आपण सांगण्याची तर व्यवस्था निर्माण केली पाहिजे. सेक्स एज्युकेशन हा शब्द न वापरता आपण वेगळ्या पद्धतीने हाच मुद्दा घ्यायला पाहिजे, कारण ते सेक्स पुरतं नाही आहे, त्यातून होणारा अर्थ एका मर्यादित अर्थापुरता आहे, पण तो व्यापक विषय म्हणून तसाच व्यापक हा शब्द त्याला द्यायला पाहिजे. पण ते असायलाच पाहिजे.
त्याशिवाय समाजात आत्ता जे प्रश्न निर्माण झालेत ते सुटणार नाहीत. म्हणजे आत्ताच नाही आहे, ते वर्षानुवर्षाचे प्रश्न आहेत आणि पुढे तसेच चालणार. म्हणजे लैंगिक शोषण असेल स्वतःचं आणि आपल्याकडून होणारं इतरांचं असेल, त्यातून होणारे हिंसा असतील, जे स्वतःवर केलेली हिंसा असेल, समोरच्यावर केलेली हिंसा असेल, त्याचबरोबर प्रेमातून आणि इतर नात्यामधून तयार होणारी हिंसा अगदी खुनापर्यंत म्हणजे हत्या करण्यापर्यंत घडणारे प्रकार असतील, डिसऑनर किलिंगसारख्या घटना असतील. तुला माहिती आहे काही महिन्यापूर्वी आपल्या जवळच ठाण्यामध्ये त्या भावाने बहिणीचा खून केला का तर तिला मासिक पाळी आली आणि रक्त दे मिळालं. मग हा विषय किती गंभीर आहे याचा आपण विचार करायला पाहिजे की नको. मुली स्वतःचा जीव गमावतात, त्यांचं शोषण होतंय, त्यांच्या हत्या होतात, मुलं काही माहीत नसल्यामुळे गुन्हेगार बनतात. गुन्हा हा त्यांचा हेतू नसतो की, पण त्यांच्या अज्ञानातून घडतो.
हम्म.
हे सगळं टाळायचं आणि स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायची तर त्याचं एज्युकेशन पाहिजे आणि शिक्षण क्षेत्राचं ते काम आहे असं मला वाटतं.
येस. ओके, बरोबरच आहे. सेक्स एज्युकेशन हे शब्द मला वापरायलाच नको, कारण व आप आपल्या बॉडी पार्ट्समध्ये जे बदल होतात ते तरी आपल्याला लक्षात यायला हवं, हे अतिशय महत्त्वाचं आहे. महेंद्र, माझा पुढचा प्रश्न असा आहे की दररोज महिलांवर जे अत्याचार होत आहेत किंवा लैंगिक शोषण असेल, हत्या असेल किंवा तिचं बळी घेणं असेल, या सर्वां हे अत्याचारांवरचे जे आरोपी आहेत, अत्याचार होत आहेत ते आरोपी आहेत, त्यांना फाशीच द्या असा समाज आक्रोशाने सांगत असतो. आणि या फाशी देण्याने, एखाद्या आरोपीला फाशी दिल्याने या समस्या सुटतील का, असा माझा प्रश्न आहे.
मुळातच आपल्याकडे ना बलात्कार असेल किंवा त्यातून घडणारी हिंसा असतील किंवा एकतर्फी प्रेमाच्या नावाकडून घडणाऱ्या हिंसा असतील, त्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे ना तो प्रचंड अज्ञानातून आलेला आहे. बलात्कार आणि त्याच्या पाठच्या कारणांचा पत्ताच नाही किंवा विचारच केला जात नाही. आपण टोकाच्या भूमिका घेतो, टोकाचे आंदोलनं करतो. आंदोलनं तरी काय करतो, ज्या वेळेला गँग रेप होतो आणि मग भयंकर अशी निर्घृणपणे हत्या होते त्या मुलीची किंवा स्त्रीची, किंवा एखादी आत्ता ती बदलापूरसारखी घटना बाहेर येते त्यावेळेला फक्त आपल्याकडून आंदोलनं घडत असतात. बाकी प्रचंड प्रमाणात घडणाऱ्या गोष्टी नजरेआडच असतात. बरोबर आहे. मुळात आत्ता काही वर्षापूर्वी एक असाच सर्वे केलेला होता की बलात्कारी पुरुषांचा, शंभर पुरुषांचा ते एका अभ्यासकाबाईंनी त्या स्त्रीने सर्वे केलेला होता आणि त्यातून तिने आलेले निष्कर्ष काय सांगत होते की ज्यांनी हे केले त्यांना माहीतच नव्हतं की आपण नक्की काय केले आणि ते चुकीचं का केले हेच कळत नव्हतं त्याला. आपल्या समाजाची धारणा काय आहे की स्त्री आहे आणि मी पुरुष आहे, म्हणजे स्त्री ही उपभोग्य वस्तू आहे माझ्यासाठी आणि मी ते करायचंय, पण ते करणं चूक काय, जसा आपला आधीचा प्रश्न होता तसं ते सांगितलंच गेलेलं नाही. बरोबर आहे.
बरोबर.
जसं बघा आपल्याकडे चोर असतात, दरोडेखोर असतात, सुपारी किलर असतात ते त्याने चुकीचं असेल पण त्याने ते प्रोफेशन म्हणून निवडलेलं असतं की मला चोरी करायची आहे, जगायचं आहे, मला दरोडे घालायचे जगायचे आहेत, मला कोणाची तरी सुपारी घ्यायची आहे, त्याचा मर्डर करायचं आहे का अजून काही करायचं आहे किंवा हप्ते वसुली करायचे आणि मला त्यातून मिळणाऱ्या मोबदल्यावर जगायचं आहे, हे त्यांनी त्यांनी ठरवलेलं असतं.
हम्म.
बलात्कारी असा असतो का की मला बलात्कारी व्हायचा, मी आज बलात्कार केला, आता चार दिवसांनी मला परत गरज वाटते मी बलात्कार करतो, पुन्हा दोन चार दिवसांनी मला गरज वाटते मी बलात्कार करतो, असं आहे नाही ना.
ना.
बलात्कार हे जसं इतर चुकीचे मार्गांचं प्रोफेशन म्हणून त्यांनी ठरवलेलं असतं तसं कोणी ठरवलेलं नसतं. बलात्कार एका विकृतीतून आलेले असतं, त्या विकृती वेगवेगळ्या प्रकारच्या असू शकतात. सडन घडलेली गोष्ट असू शकते की अरे मला संधी मिळाली मी फायदा घेऊया, कारण मला कळतच नाही मी चुकीचं करतोय की नाही ते, हे असू शकतं. अजून काही काही वेगळी खूप कारण आहेत बरं का त्याच्यावर, पण मुळातच पुरुषी वर्चस्वाच्या भावना त्याच्या पाठी आहेत. बलात्काराच्या अनेक भयंकर गोष्टीसुद्धा आहेत हा कारणं, जसं धार्मिक कारणं आहेत, जातीय कारणं आहेत किंवा वेगवेगळ्या कारणं. जसं आपण हाथरसचा अनुभव घेतला, कटुआचा अनुभव घेतला, अगदी महाराष्ट्राचं उदा उदाहरण घ्यायचं तर खैरलांजी पाहिलं की त्याची कारणं फार भयंकर आहेत. अशी कारणं वेगळी आहेत आणि कुटुंबात होणारे बलात्कार आहेत किंवा अशा काही संस्थांमध्ये होणारे बलात्काराच्या घटना आहेत त्याच्या पाठची कारणं वेगळी आहेत. ते सगळ्यांना आपण एका मापात मोजतोय का? बलात्कार म्हणजे भयंकर विकृती, ती भयंकर आहे गोष्ट घडणारी, पण अशाच विकृतीची सगळी माणसं असतात का? याचंही आपण म्हणजे सहज लोक असं म्हणतात की बलात्काराला जाहीरपणे फाशी द्या, भर चौकात फाशी द्या, त्याचा लिंग छाटा, अजून काही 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 सुचवलं जातं. हीच व्यक्ती ज्या वेळेला घरात येते किंवा घरात येईल त्या व्यक्तीला माहीत आहे का तो पुरु हे घरातला मोठा पुरुष आहे, त्याला हे माहीत असतं का की माझाच मुलगा माझ्याच मुलीचं लैंगिक शोषण करतोय? किंवा तो मुलगा तरुण मुलगा आहे, त्याला घरी आल्यावर असं कळलं की माझेच वडील आहे ते माझ्याच बहिणीचं लैंगिक शोषण करतात, ते माझे काका आहेत किंवा माझे मामा आहेत, त्यावेळेला ती तीच भूमिका असेल का की यांना आता भर चौकात फाशी द्या, यांना गोळ्या करून मारा.
हम्म.
आपण मूळ कारणांपर्यंत पोहोचलेलं नाहीत, त्या कारणांच्या पाठी काय काय घडत असतं ते माहीत नाही. बलात्कार म्हणजे नक्की काय, बलात्काराची कारणं वेगळी आहेत, बलात्कार करणाऱ्यांच्या मानसिकतेची कारणं वेगळी आहेत, हे सगळ्याचा आपण विचार न करता सरधोपटपणे विधानं करत असतो. आंदोलनं होतात त्यावेळेला त्या आंदोलनांचं वेग वेगळं स्वरूप असतो. आपण उद्रेक वगैरे म्हणत असतो, तो उद्रेक केवळ त्या संतापातून आलेला असतो की त्या व्यवस्थेविरुद्धचा असतं तेही तपासायला पाहिजे.
हम्म.
जसं आता बदलापूरची घटना होती, दोन्ही प्रकारचं होतं की त्यात त्या घटनेचा निषेध म्हणून उतरलेली माणसं असते, त्याचबरोबर ती व्यवस्था जी काम करते, मग ते शिक्षण संस्था असेल, पोलीस यंत्रणा असेल, इतर यंत्रणा असेल, त्याच्याविरुद्धचा रोष व्यक्त करणारी यंत्रणा असेल, गट असेल, हे सगळ्याचंही आपण एकत्रीकरण नाही करू शकत नाही. ते प्रत्येकाचे उद्दिष्ट वेगळे आलेले आहेत.
हम्म.
मग फक्त रोषाची एका मागणी म्हणजे ते बरोबर असू शकत नाही.
त्याच्यासाठी काम करणं गरजेचं आहे की नक्की बलात्काराची कारणं काय आहेत, बलात्कार करणाऱ्यांच्या मानसिकतेची कारणं काय आहेत, त्या घटना कशा कशा पद्धतीने घडतात, ह्याचा एक फार मोठा अशी मांडणी असायला पाहिजे आणि ती होत नाही समाजात. आपण फक्त भडक विधानांना आणि भडक उद्रेकालाच फक्त फोकस करत असतो, त्याच्यावर चर्चा घडताना फारशी दिसत नाही असं एकूण चित्र आहे. त्यामुळे तो मार्ग असूच शकत नाही. तुम्ही जेवढी कठोर शिक्षा कराल तेवढ्या कठोर पद्धतीने मुलींचे जीव घेतले जातील. म्हणजे पुरावे नष्ट करणारा आपला प्राधान्य असतो. हत्या काय घडतात तर ही तोंड उघडता कामा नये. एक चांगली गोष्ट अशी घडली की ती बदलापूरची मुलगी सेफ राहिली, नाहीतर लहान मुलगी असो की मोठी स्त्री असो अशा वेळेला सरळ संपवलं जाते. तुमच्या शिक्षा कठोर करण्याने हे प्रश्न सुटणार नाही, ते प्रश्न आणखीन गंभीर होतील. आपल्याला मुळातच मानसिकतेवर काम करायला पाहिजे.
येस, जसं महेंद्रने सांगितलं, पुरुषांच्या मानसिकतेवर, एकूणच व्यक्तिमत्वावर आपल्याला काम करणं गरजेचं आहे. महेंद्र असंच पुरुषभान संवाद मंच याच्यासाठी काम करतोय. महेंद्र, आम्हाला पुरुषभान संवाद मंच काय आहे, कशी त्याची सुरुवात झाली हे ऐकायला जरूर आवडेल.
हां, बघा, पुरुष भान शब्द वापरला की असं वाटतंय पुरुषा, जसं लैंगिक शिक्षण म्हटलं की लोकांना किंवा सेक्स एज्युकेशन म्हटलं की लोकांना सेक्स कसा करायला शिकवणार आहे असंच वाटतं, तसंच पुरुष भान म्हणजे पुरुषांना काहीतरी सांगण्यासाठी असं वाटतं. मुळातच आपल्याकडे स्त्री असेल, पुरुष असेल किंवा इतर सर्व लैंगिक गट असतील, ह्या सगळ्यांमध्ये पितृसत्ता ठासून भरलेली आहे.
ओके.
पितृसत्ता आहे, त्यांना पुरुष प्रधानता आहे, सगळ्यांमध्येच आहे, स्त्रीमध्ये पण आहे, पुरुषांमध्ये पण आहे आणि इतरांमध्ये सुद्धा आहे बरं का, हे भरलेले आहे. सगळं जे आहे कंट्रोल तर ॲटोमॅटिक आपल्याला हे पितृसत्ता आपल्याकडून घडवत असते.
येस.
त्याचं भान निर्माण करणं म्हणजे पुरुषभान, बरोबर. मग ती स्त्री असेल, पुरुष असेल की कोणी असेल, हे सगळं पुरुषांच्याच बाबतीत का असा प्रश्न जसा इतरांना पडला पाहिजे तसं पुरुषांना सुद्धा हा प्रश्न पडला पाहिजे की हे सगळे मिळणारे फायदे, सगळे अधिकार माझ्याच वाट्याला येतात, ते नक्की फायदे आणि अधिकार आहेत का, की त्यामध्ये सुद्धा माझं शोषण आहे किंवा माझं गुन्हेगारीकरण आहे किंवा अजून काय आहे, हे माझं पुरुषाला सुद्धा एका शोधता आलं पाहिजे. याच्यावर विचार करायला लावणारं भान म्हणजे पुरुष भान असं थोडक्यात सांगता येईल. म्हणजे आत्ताचा जो मुद्दा आहे, सध्या जे का वातावरण आपल्याकडे गेले एक दोन महिने तापलेलं आहे, एकामागून एक घडणाऱ्या घटना, मुलींच्या हत्या, बलात्कार, लैंगिक शोषण, एकामागून एक घटना बाहेर येतात, बाहेर येत आहेत बरं का, ते नव्याने जास्त घडतायत असं नाही, जास्त प्रमाणात बाहेर येतात.
येस,
हा फरक झालेला आहे माध्यमांचा आणि ती चांगली गोष्ट आहे की किमान बाहेर येतात मोठ्या प्रमाणात.
बाहेर येत आहेत. येस.
हां, तसेच काही वर्षापूर्वी सदा दोन हजार एकोणीसला हैदराबादला त्या एका डॉक्टरचा असंच बलात्कार म्हणून हत्या झाली, तिला जाळण्यात आला आणि त्यावेळेला भारतभर असाच प्रक्षोभ निर्माण झाला की त्यांना फाशी द्या, जाहीरपणे त्यांना भर चौकात फाशी द्या वगैरे वगैरे अशा मागण्या सुरू झाल्या आणि तीन चार दिवसातच त्या चारही आरोपींचा एन्काउंटर झाला.
ओ.
हां, तो झाल्यानंतर सुद्धा या देशामध्ये अशीच आनंदाची लाट उसळली, वा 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 न्याय झाला. म्हणजे एन्काउंटर पोलिसांनी केला. आपल्या देशामध्ये न्याय देण्याची व्यवस्था ही स्वतंत्र आहे, न्यायव्यवस्थेमध्ये होणार आहे.
हो.
त्या न्यायव्यवस्थेपर्यंत ते प्रकरण पोहोचलंच नव्हतं. आता जे आरोपींना मारलं ते खरंच बलात्कारी होते की नाही पोलीस बाहेर येण्याचा प्रश्नच नाही आला. हे ह्या बाब बाजू आपण सगळ्या बाजूला ठेवूया. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की दोन पातळ्यांवर ज्या प्रतिक्रिया उमटल्या, पहिल्या वेळेला बलात्काराची बातमी आल्यानंतर फा जसं मगाशी म्हणालीस तसं फाशी द्या वगैरे झालं आणि त्यांचं एन्काउंटर केल्यानंतर सुद्धा लोकांनी आनंद साजरा केला. अर्थात ह्या दोन्ही प्रतिक्रिया ह्या स्वाभाविक होत्या, त्या चुकीच्या आहेत असं म्हणत नाही, पण त्यातून हे कळलं की आपण बलात्काराच्या भावनेकडे, बलात्कारांच्या घटनांकडे, बलात्कारांच्या कारणे कारणांकडे डोलसपणे बघत नाही आहोत. त्यामुळे प्रश्न सुटणार नाहीत. फक्त आम्ही उद्रेक करू, बरत बसू, आंदोलनं करू, मोर्चे करू, अजून काय काय करू, पण मूळ प्रश्न सुटणार नाही. कारण प्रश्न हा घरातला आहे, फक्त रस्त्यावरचा नाही. आपल्याकडे गँग रेपची फक्त चर्चा होते, घरातल्या बलात्कारांवर फारशी चर्चाच होत नाही. ती झाली तर एक वैचारिक कुठेतरी मांडणी होते, त्याच्यावर आंदोलन होत नाहीत, बरोबर आहे, ते ते बाहेरही येत नाहीत. मग याच्यावर काम करायला पाहिजे असं वाटायला लागलं आणि मग त्यातूनच काही लोकांबरोबर चर्चा करून आम्ही पुरुषबाण संवाद मंच म्हणून सुरू केला. मुळात बलात्कारी मानसिकतेवर आपल्याला काम करायला पाहिजे, त्याच्या कंगोऱ्यांवर बोललं गेलं पाहिजे, समाजात चर्चा करायला पाहिजे, या उद्देशाने आपण तो पुरुषबाण संवाद मंच सुरू केला. आणि हे सगळं करायचं तर जेंडरला बाजूला ठेवून करताच येत नाही, कारण मूळ काम ते आहे.
येस.
म्हणजे जसं शरीर विज्ञान आपल्याला कळायला पाहिजे तसंच विषमतेचे मुद्दे कळायला पाहिजे. ते जसे कमी होत जातील, ते जसे समजत जातील, तसं ह्या मानसिकतेमध्ये बदल होऊ शकतो. आणि त्या धरून आपण पुरुषबाल संवाद मंच सुरू केला होता.
येस. आता सध्या त्याचं काम कसं सुरू आहे? म्हणजे कशा पद्धतीने आपण कार्यक्रम वगैरे घेतो? लोकांना जोडून घ्यायचं असेल तर काय करावं लागेल?
बघ, अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं, उगाचच काहीतरी छान छान सांगण्याचा अर्थ नाही आहे. उत्साहाने सुरू केला. लोकांच्याकडे कसं असतं, आपण आवाहन केलं की प्रतिसाद मिळतो. लोकांना ना व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन होण्यामध्ये इंटरेस्ट असतो. त्यातले मग काही लोकांना प्रत्यक्ष ऑनलाईन, प्रत्यक्ष नाही आहेत हां, ऑनलाईन कार्यक्रम वगैरे असतील तर जॉईन होत असतात, पण प्रत्यक्ष आपल्याला समाजामध्ये जाऊन काम करायचं आहे तर त्यावेळेचा प्रतिसाद अत्यल्प असतो, बरोबर आहे.
ओके.
आणि तसंच काही लोक आम्ही करत आलो, अजूनही करतोय. म्हणजे वर्कशॉप असतील, एक एक दिवसाचे वर्कशॉप घेतो, म्हणजे जेंडरवर असतील किंवा बलात्कारी मानसिकतेच्या संदर्भाने असतील, पुरुषबाण म्हणूनच आपण घेत असतो, ते करतो. हां, पण ते प्रमाण फार कसम कमी आहे. आपण सलग ऑनलाईन कार्यक्रम घेत आलो गेले तीन वर्ष आणि त्याला चांगलाही प्रतिसाद, वेगवेगळ्या, म्हणजे मी तर म्हणे पन्नासपेक्षा जास्त वेगवेगळ्या मुद्द्यांवर याला धरून आपण ऑनलाईन कार्यक्रम केलेत आणि त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला. आणि त्याचं स्वरूप असा तो ओपन माइंड गप्पा म्हणून घेतल्या की कोणीतरी वक्ता बोलणार आणि बाकी आपण ऐकणार, असं न करता ज्याला वाटते ते तुम्ही बोला. इथे कोणाचं मत खोडण्याचा प्रश्न नाही, फक्त व्यक्त होण्याला संधी असायला पाहिजे, त्याच्यावर आपण चर्चा करूया, अशा स्वरूपाचा तो कार्यक्रम होता आणि खूप छान चालू होतं. आत्ता काही महिने मात्र मी ते थांबवलेलं आहे की मला असं वाटते हे छान आहे, लोकांना येऊन ऐकायला बरं वाटतं. असे कार्यक्रम, ऑनलाईन कार्यक्रम जॉईन होणं हे आता सवय बनलेली आहे, पण त्याची पलीकडे काही जात नाही.
म्हणजे त्यांना आवाहन केल्यानंतर की आपल्याला हे काम करायचं आहे, हे काम आपल्याला एक रचनाबद्ध अशा स्वरूपाचं करायचं आहे, तर त्याला मिळणारा प्रतिसाद अत्यल्प आहे.
हं.
तशी माणसं जर जोडली गेली तरी मोठ्या प्रमाणात अशी वर्कशॉप घेता येतील.
अरे वा.
म्हणजे आत्ता तुला कल्पना असेल तुलाही की बदलापूरच्या घटनेनंतर आता मोठ्या प्रमाणात या संदर्भातल्या कार्यक्रमांची मागणी येते शाळांकडून. हां, आणि ते बरोबर चांगला बदल आहे तो, पण तशा प्रकारची तेवढी सक्षम यंत्रणा सर्व महाराष्ट्रातल्या संघटना जरी आपण म्हटल्या या विषयांना धरून, जेंडर असेल किंवा सेक्स एज्युकेशन असेल, अजून काय असेल, हे सगळ्यावर काम करणाऱ्या संघटना घेतल्या तरी महाराष्ट्राचे एवढा प्रचंड मोठा समाज, तिथल्या शाळा कॉलेजेस आणि इतर यंत्रणा सुद्धा फक्त शाळा कॉलेजेस टार्गेट करून चालणार नाहीत, पोचण्याएवढी ताकद नाही आपल्याकडे.
हं, हं. हं. हं.
त्यामुळे त्यासाठी वेळ देणारे, प्रत्यक्ष काम करणारी माणसं असायला पाहिजेत. परत त्यांच्याकडे वेगळं स्किलच असायला पाहिजे का? अजिबात नाही. आपल्याला लोकांशी बोलायचं आहे.
हं.
मुळात पुरुषबान संवाद मंच हा आपण स्थापन केला, संवाद करायचा आपल्याला लोकांना, लेक्चर देऊन काही घडवायचं नाही आहे.
येस. नाही.
पण अशी माणसं वाढली तर हे काम पुढे आणखी वाढू शकतं.
ओके. तुला सदिच्छा त्याच्यासाठी youthkattaकडून. मी शेवटचा प्रश्न असा विचारू इच्छिते, म्हणजे तू जाताना युथ कट्टावरील जे प्रेक्षक आहेत त्यांना स्त्री पुरुष या सम विषमतेला छेदून किंवा त्याला सारून माणूस म्हणून जगण्यासाठी तू त्यांना काय सांगू इच्छितोस?
पहिलं मी हे सांगेन की स्त्री पुरुष समतेच्या टिपिकल कल्पनांमधून बाहेर या.
ओके.
म्हणजे मी घरी येऊन चहा करतो, कधी कधी जेवण करतो, मी घराला झाडू मारतो वगैरे वगैरे, या अत्यंत <laughs> टिपिकल कल्पना झालेल्या आहेत स्त्री पुरुष समतेच्या. कोणी सांगितलं नाही आता कुठे राहिलेले आहेत, अन्य काही सगळे पुरुष पण काम करतात. काम करणं म्हणजे स्त्री पुरुष समता, घरातली कामं करणं म्हणजे स्त्री पुरुष समता, मदत करणं म्हणजे स्त्री पुरुष समता, असं काहीतरी ढोबळ मनाने आपल्याकडे चित्र आहे आणि ते अजिबातच बरोबर नाही आहे.
हं.
म्हणजे ते चुकीचं आहे का असं करणं, तर ते बरोबर आहे, पण तुमचा एक छोटासा रोल तुम्ही करताय, तो म्हणजे समतेचा विचार झाला नाही.
नाही.
ज्यावेळी तुम्ही असं म्हणता मी घरात जाऊन माझ्या बायकोला आईला मदत करतो, त्यावेळी तिथे समता संपली.
येस.
कारण तिथे तुम्ही रोल फिक्स केलेला असतात की घरातली कामं तुमच्या बायकोची आहेत की तुमच्या आईची आहेत, तुमच्या बहिणीचे आहेत, म्हणजे घरातल्या स्त्रीचे आहेत आणि तुम्ही तिथं जाऊन मदत करता. मी घरात जाऊन माझं कर्तव्य पार करतो असं बोलणारा जो व्यक्ती असेल ती व्यक्ती त्या दृष्टीने प्रवास करते समतेच्या, असं आपण समजूया, बरोबर आहे. पुन्हा मी तोच मुद्दा घेईन सुरुवातीचा, की ते पुस्तकाचा आपला जो अँगल आहे तोच घेईन की आपल्याला विषमता शोधायची आहे.
येस.
पहिला आपण घरामधून आपल्या स्वतःमधून सुरुवात करूया, ती शोधा, त्यातली कंगोरी तुमच्या लक्षात येतील की बारीक बारीक गोष्टीमध्ये काय करतो. म्हणजे सहज बोलता बोलता आपण किती चुकीचे शब्द वापरत असतो. बरं, ते शब्द फक्त भाषिक आहेत असं म्हणत नाही मी, त्याच्यापाठी विचारांचा अर्थ असतो, त्याच्यापाठी कृतीसुद्धा जोडलेली असते.
हं. येस. हं.
जसं आत्ता म्हटला मी मदत करतो, हा शब्द फक्त चांगल्या भावनेने वापरलेला शब्द असू शकतो, पण तो अर्थ विषमतेलाच धरून आहे ना, कारण तुम्ही तुमचा रोल फिक्स केलेला आहात आणि समोरच्याचा रोल फिक्स केलेला आहे, बरोबर आहे.
हं. येस, बरोबर.
तो रोल कट करणं म्हणजे विचारांच्या दृष्टीने झालेला प्रवास आहे.
प्रवास आहे.
हे करण्याचा प्रयत्न करा, बारीक बारीक गोष्टी समजून घ्या. समाजासाठी काय करू हे बाजूला ठेवून तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबामध्ये ती समता कशी येईल याचा प्रयत्न करा.
म्हणजे बलात्कारी पुरुष जर घडवायचा नाही आहे आपल्याला, असं आपण समजूया की बलात्काराचे शोषण होणारी स्त्री माझ्या घरात निर्माण होता कामा नये, तिच्या वाटेला येणार असं वाटत असेल तर आपल्या प्रत्येकाच्या घरात समतेचं वातावरण असायला पाहिजे.
हं, हं.
हा, समतेच्या वातावरण बाहेर पडलेला पुरुष कुठल्याही स्त्रीची छेड करेल का असं मला वाटत नाही. पुढला आणखीन त्रास देण्याचा मुद्दाच येणार नाही.
हं.
हां, त्याच्यामध्ये आणखीन वेगळे बदल झाले तर ते मानसिक पातळीवरचे बदल आपण बाजूला ठेवूया. आपण संस्कार किंवा सामाजिक रचनेच्या पातळीवर विचार करतोय. अशा घरातून बाहेर पडणारा पुरुष अशी कुठलीही कृती करेल असं मला वाटत नाही, कारण तो समतेचा विचार हा एकमेकाला समान पातळीवर रिस्पेक्ट देण्याचा विचार आहे.
हं.
कोणी तिथं उच्च किंवा खाली नसतो, कोणीतरी श्रेष्ठ कोणीतरी कनिष्ठ नसतो, कोणाचा तरी हा फिक्स रोल आहे आणि कोणाचा तरी हा फिक्स रोल आहे अशी विभागणी तिथे नसते. आपण दोन माणसं आहोत, समान पातळीवर आहोत, तर प्रत्येकाची समान स्पेस आहे आणि समान रिस्पेक्ट सुद्धा आहे. हा विचार म्हणजे समतेचा विचार आहे. तिथपर्यंत जाणारा विचार आपल्याला स्वीकारायचा आहे समतेचा, तो कामांपासून जरी सुरू होत असला तरी पण त्या पातळीवर जाऊन विचार करणारे आपण स्वतःला घडवूया आणि आपलं कुटुंब घडवूया, एवढं आपण करूया.
येस. हं.
आणि मी आग्रहाने म्हणेन की हा विचार लवकर कॅच कोण करते तर तरुणाई करते, कारण आत्ता तरुणाई दिलदोस्ती दुनियादारीमध्ये जगणारी आहे बरं का.
येस. हं.
पण तिचा जेव्हा रोल बदलतो, कुटुंबातलं जबाबदारी त्या व्यक्तीकडे येते, त्यावेळेला त्या व्यक्तीचे अँगल पण बदलतात. तर तसं न होता तुम्ही कुटुंबामध्ये वेगळा विचार पेरण्याचा प्रयत्न करणार आहात. म्हणजे आता आई वडिलांनी काय संस्कार दिले असं आपल्याकडे बोललं जातं, आपण आता असं म्हणूया मुलांनी घरामध्ये काय संस्कार दिलेत विचारांचे, समतेच्या विचारांचे, हे आता आपण शोधूया, ते सांगण्याचा प्रयत्न करूया की मुलांनी आज कुटुंब बदललं, आई वडिलांच्या संस्काराने कुटुंब घडलं, ते आहेतच संस्कार, पण आजचे संस्कार, आजचे वेगळ्या विचारांची दिशा ही तरुणाईला कळू शकते ना.
हं. हं.
आज आपल्याकडे माध्यम आहेत, आपण वेगळ्या वेगळ्या पातळ्यांवर विचार करतोय, कॉलेजेसमध्ये वेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आपण अटेंड करतोय, तर तो विचार आपल्यामध्ये उतरवून आपल्या कुटुंबामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. प्रत्येक कुटुंब बदललं, समाज बदलला.
येस. महेंद्र, आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल, युथ कट्टावर मार्गदर्शन केल्याबद्दल तुझे खूप खूप आभार. आणि मी प्रेक्षकांना असं सांगेल की असे इतर कार्यक्रम पाहण्यासाठी तुम्ही युथ कट्टाला फॉलो करा, सबस्क्राईब पण करा, आमच्या चॅनलला वाढवा, विचारांची गती वाढलीच पाहिजे.
Thank you तुम्हाला पण.
Thank you.